सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर ऋचा रूपनर या विवाहित महिलेच्या आत्महत्येचं प्रकरण घडून एक महिना होत नाही तोपर्यंतच सोलापूर जिल्ह्यातील आणखी एका विवाहित डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. समजलेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी, वय अंदाजे अडोतीस ते चाळीस वर्षे, या विवाहित महिलेने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. डॉक्टर jayshri gavali व त्यांचे पती डॉक्टर प्रशांत गवळी यांचे पेनूर येथे गवळी हॉस्पिटल या नावाने रुग्णालय आहे. त्यांना तीन अपत्य आहेत. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी आपल्या पेनूर येथील राहते घरी विषारी द्रव्ये प्राशन केले. यानंतर त्यांना दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान दोन वाजून वीस मिनिटांनी डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला असून डॉक्टर jayshri gavali यांच्या आत्महत्येचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही.